amravati महानगरपालिका निवडणुकीची चाहूल लागताच राजकीय वातावरणात चैतन्य संचारले आहे. काँग्रेस पक्षाने यंदाच्या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी रणनीती आखली आहे आणि त्यासाठी पक्षाच्या महत्त्वपूर्ण बैठका सुरू झाल्या आहेत. काल झालेल्या काँग्रेस भवनातील बैठकीत प्रभागनिहाय निरीक्षकाची नियुक्ती, नव्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश आणि कार्यकर्त्यांना विजयाचा मंत्र देण्यात आला.
amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने निवडणूक तयारीसाठी कंबर कसली आहे. काँग्रेस भवन amravati येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत amravati vidhansbha आणि बडनेरा vidhansbha प्रभारी डॉक्टर झिशान हुसैन यांच्या उपस्थितीत शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीची बैठक पार पडली. बैठकीला खासदार बळवंत वानखडे, माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, प्रदेश पदाधिकारी भैया पवार, किशोर बोरकर यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेसचा विजय सुनिश्चित करण्यासाठी प्रभागनिहाय निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली. प्रत्येक प्रभागात ज्येष्ठ नेत्यांना जबाबदारी सोपविण्यात आली आहे. हे निरीक्षक प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतील, पक्षाच्या धोरणांचा प्रचार करतील आणि निवडणुकीसाठी आखणी करतील. यावेळी शहरातील अनेक मान्यवरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यामध्ये मोहम्मद शारिक परवेज शकील, डॉक्टर फिरोज खान, रेहान अली, ॲडव्होकेट अफरोज खान आणि युवक काँग्रेसचे प्रफुल्ल तंतरपाडे आणि गोविंद ठाकरे यांचा समावेश आहे. प्रभारी डॉक्टर झिशान हुसैन यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की काँग्रेस हा सामान्य माणसांचा पक्ष असून आम्ही अमरावतीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत. प्रत्येक प्रभागातील कार्यकर्त्यांनी सक्रिय राहून पक्षाला विजय मिळवून द्यावा. खासदार बळवंत वानखडे, डॉक्टर सुनील देशमुख व अन्य नेत्यांनी देखील एकजुटीने लढण्याचा संकल्प व्यक्त केला आणि आगामी निवडणुकीत काँग्रेसचा झेंडा पुन्हा महानगरपालिकेत फडकविण्याचे आवाहन केले.
amravati महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसने तयारीची बिगुल फुंकली आहे. प्रभागनिहाय जबाबदाऱ्या, नव्या चेहऱ्यांचा पक्षप्रवेश आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहता काँग्रेसने यंदाच्या निवडणुकीत जोरदार तयारी केली आहे हे स्पष्ट झाले आहे. आता पाहावे लागेल की या रणनीतीला नागरिकांचा प्रतिसाद किती मिळतो आणि काँग्रेसचा झेंडा पुन्हा महानगरपालिकेत फडकतो का.